नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला पण अशी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारी इडली बनवायची आहे ना? तर मग वाट कसली बघताय, तुम्ही पण अशी इडली नक्कीच ट्राय करून बघा. तर इथे आपण तांदूळ आणि डाळीची इडली न बनवता अगदी तांदळापासूनच जो इडली रवा बनतो ना त्याच्यापासून इडली बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण दोन ग्लास इडली रवा एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर हा इडली रवा तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल. तर इथे आपण अशा प्रकारचा ग्लास घेतलेला आहे आणि याप्रमाणे चाळीस इडल्या तरी सहज होतात. शक्यतो अशा प्रकारची इडली उडपी लोक जास्त बनवतात, म्हणजेच साऊथ इंडियन भागामध्ये अशा प्रकारची इडली जास्त बनवली जाते. तर हा रवा तांदूळ बारीक करूनच बनवला जातो. तर इथे बघितल्यानंतर तुमच्याही लक्षात आलेच असेल. तर रवा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि रवा धुतल्यानंतर पाच मिनिटे तसाच पाण्यामध्ये ठेवायचा आहे, कारण तो पाण्यामध्ये पण मिक्स होतो आणि आपण जर लगेच पाणी ओतून घेतलं तर तो पाण्याबरोबर पण जातो. तर इथे आपण जेवढा रवा घेतला आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच रव्याच्या एक ते दीड इंच वर येईल एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि आता हा रवा आपल्याला तीन ते चार तास भिजत ठेवायचा आहे. तर इथे आपण एक ग्लास उडीद डाळ घेत आहोत, म्हणजेच दोन ग्लास इडली रव्यासाठी एक ग्लास उडदाची डाळ घ्यायची आहे. जेवढा रवा असेल त्याच्या निम्मी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. तर आता ही डाळ आपल्याला दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळीच्या दुप्पट पाणी घालून ही डाळ पण आपल्याला तीन ते चार तास भिजत ठेवायची आहे. तर आता डाळ चांगली भिजलेली आहे. तर आता आपण मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये ही डाळ थोडी थोडी करून वाटून घेऊ. तर अशी इडली आपण हॉटेलमध्ये खातो ना, अगदी तशीच बनवून तयार होते, एकदम मऊ आणि जाळीदार. तर आता डाळीमध्ये आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि जर आपण पाणी न घालता तशीच डाळ बारीक करायला गेलो तर डाळ व्यवस्थित बारीक होणार नाही. तर इथे आता रवा पण खूप छान भिजलेला आहे. तर आता आपण या रव्यातील शक्य होईल तेवढं पाणी काढून घेऊ. तर आता रव्यातील पाणी काढलेलं आहे आणि यातच आपण बारीक करून घेतलेली डाळ पण काढून घ्यायची आहे. तर डाळ पण आपली छान बारीक झालेली आहे. आता ही डाळ आपण रव्यामध्ये मिक्स करून घेऊ.
तर उरलेली सगळी डाळ काढून त्यामध्ये पण आपण थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेऊ. तर काही जण डाळ भिजवताना त्याच्यामध्येच थोडेसे मेथी दाणे पण घालतात, तर काही जण पोहेसुद्धा घालतात, कारण पांढरा शुभ्र रंग येण्यासाठी. पण असं काही करायची गरज नाही, हे आपण न घालतासुद्धा इडली एकदम पांढरी शुभ्र आणि एकदम सॉफ्ट अशी बनवून तयार होते. तर हे पीठ आपण रात्रभर भिजवल्यानंतर आता आपण याच्या इडल्या बनवणार आहोत. तर यातच आपण अर्धा चमचा सोडा घालून हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर सोडा घातल्यानंतर साधारणतः पाच ते सात मिनिट हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यात आपण एक चमचा मीठ घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचे. तर इथे आपण इडली पात्रामध्ये दीड ग्लास पाणी घालून त्यातच आपण थोडंसं आमसूल घालायचं आहे. तर इथे तुम्ही आमसूल नसेल तर लिंबू पण घालू शकता. तर आता आपण या प्लेट्सला सगळीकडे तेल लावून घेऊ. तर आता यातच आपण तयार इडली बॅटर घालायचं आहे. तर एक एक करून सगळ्या प्लेट्स इडली पात्रामध्ये ठेवायच्या आहेत. तर आता आपण झाकण लावून साधारणतः पंधरा मिनिट तरी इडली व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. वाफ सहज बाहेर येऊ नये म्हणून त्याच्यावर आपण काहीतरी जड वस्तू ठेवायची. तर पंधरा मिनिट झालेले आहेत आणि आता आपण इडली तयार झालेली आहे की नाही बघूया. तर चाकूच्या सहाय्याने आपण इडली तयार झालेली आहे की नाही बघू शकतो. आता इथे चाकूला इडली अजिबात लागलेली नाही, म्हणजे इथे आपली इडली एकदम परफेक्ट बनून तयार आहे. आणि पाच मिनिटांनी थंड झाल्यानंतर सर्व करूया. तर आता इडली खाण्यासाठी तयार आहे. सोबत सांबर, चटणी आणि शेव बरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि हो, रेसिपी फक्त बघायची नाही तर तुम्ही पण ट्राय करा आणि नक्कीच मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्वज्ञ, कशी झाली इडली?
हम्म, छान झाली.
आवडली ना?
हा.
Thank you.
मला तर खूप आवडली.
Thank you.